उद्धवजी हसतायत उद्धवजी हसतायत मी एका वेळी सांगेन त्यांचा हसण्याचा अर्थ काय ये हसता हुआ चेहरा कुछ लोगों के जलने का कारण है ये हसता हुआ चेहरा चेहराही कुछ लोगों के जलने का कारण आहे महाराष्ट्रात सध्या जी आग लागलेली आहे ती उद्धवजींच्या या हसण्यामुळे लागलेली एवढं सगळं घडत आहे संकटांवर संकट येत आहेत संघर्ष होतोय कोणी गेली जाते पण आमचा नेता मात्र हसत हसत प्रत्येक संकटाला सामना देतो आहे आणि आम्हाला लढण्याची प्रेरणा देतो आहे त्याच्यामुळे समोर जी जळफळाट सुरू आहे त्याचं कारण उद्योजित तुमचं हसणं आहे आजचं आपण वातावरण जर पाहिलं असेल आज सकाळपासून पुण्यातलं खूप दिवसांनी पुण्यामध्ये हे अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे सुषमाताई आपण मागाशी एक उल्लेख केला कोणत्या जागा लढायच्या आहेत काय करायचं आहे यादी तयार आहे जर मला विचारलं उद्धवजी विचारतात जर आपल्याला विचारलं कोणत्या जागा लढणार तुम्ही पुण्यात पुणे मावळ पुणे जिल्ह्यातली प्रत्येक जागा लढण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे प्रत्येक जागा लढण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे आणि गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये या प्रत्येक जागेवर कधी ना कधी शिवसेनेचा आमदार जिंकून आलेला आहे तुम्ही एक दोन जागा घेऊ नका हा पुणे आता पहा तुम्ही गेले काही वर्ष मी नेहमी सांगतो गेल्या काही वर्षामध्ये शिवसैनिकांनी दुसऱ्यांच्या पालख्या खूप वाहिल्या आता शिवसैनिकांना स्वतःसाठी लढायचं आहे कधी भारतीय जनता पक्षाची पालखी वाहिली त्यांच्या आमदार निवडून आणले परवा कसब्याची पोटनिवडणूक झाली शिवसैनिकांनी कष्ट करून कसब्यात काँग्रेसचा आमदार निवडून आणला बारामतीच्या जागेत सुप्रिया ताईचा विजय व्हावा म्हणून शिवसैनिक शिवसैनिकांनी अक्षरशः रान पेटवलं पुण्यामध्ये कालच्या लोकसभेत शिवसैनिकांनी प्रचंड काम केलं ते सांगतोय पण आता उद्याच्या विधानसभेत शिवसैनिकांनी स्वतः स्वतःकडे आपल्याकडे पाहिलं पाहिजे सगळे आपलं आपण महाविकास आघाडीमध्ये जरी असलो तरी आता पहिली पसंती शिवसेना आणि माननीय उद्धव ठाकरे आणि हे आपल्याला करावं लागेल यासाठी आजचा हा शिवसंकल्प मेळावा आहे या शिवसंकल्प मेळाव्यातून आपल्याला काय संदेश मिळणार आहे हे माननीय उद्धवजी सांगतील पण दोन दिवसापूर्वी माननीय उद्धवजीनी या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना एक जो मंत्र दिलेला आहे जो संदेश दिलेला आहे तोच घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे एक, तर तु राशिल, तु एक तो तू आ एक तो तू रहेगा नहीं तो मैं रहूंगा लेकिन महाराष्ट्र में रहेगी शिवसेना ही तुम्हारे जैसे कुत्ते सिर्फ भौंकते हैं संगा हम शेर हैं खुलेआम ठोकते हैं एक तो तू रहेगा नहीं तो मैं रहूंगा सामगना महाराष्ट्र मध्य जर असेल तर तो माझा नेता माननीय ने उद्धव ठाकरे माझ्या नादाला लागू नका पण पण ही जी निवडणूक आहे ही निवडणूक सोपी नाही उद्धवजी तुम्ही आम्हाला नेहमी सांगता ते आम्ही खाली कार्यकर्त्यांना सांगतो पदाधिकाऱ्यांना सांगतो नुसती हवा निर्माण करून चालणार नाही लोकसभेच्या निवडणुका आपण ताकदीनं लढलो आज दर आम्ही शांतपणे बोलतोय कारण मार्गदर्शन करायचं आहे ना लोकसभेच्या निवडणुका आपण लढलो आणि जिंकलो तरी मला असं वाटतं की शिवसेनेनं जे यश अपेक्षेलं होतं ते आपल्या वाट्याला येऊ शकलं नाही कष्ट केले आपण नवीन पक्ष नवीन चिन्ह समोर पैशाची ताकद दहशतवाद सगळ्या गोष्टीला आपण पुरून उरलो आणि आपण लढलो विधानसभेची लढाई ही त्यापेक्षा तुंबळ होणार आहे विधानसभेच्या लढाईमध्ये ही आरपारची लढाई होणार आहे आणि जे आपण म्हणालात एकतर तू राहशील किंवा मी राहील राहणार आपण ते जरी खरं असलं तरी आपण राहण्यासाठी प्रत्येकाला छातीचा कोट करून ज्यावेळेला लढावं लागेल लोकसभेतल्या काही जागांचा निकाल जर आपण पाहिला उद्धवजी किंवा शिवसैनिकांना मी सांगेन अनेक ठिकाणी महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपण गाफील राहिलो नाही तर मोदी गेल्याच होता मोदी तो गो म्हणायचं काल एक रिपोर्ट आलेला आहे आपण पाहिला असेल भारतीय जनता पक्षाचे लोक किंवा हे चोरांचे सरदार किती बारीक पद्धतीनं काम करतात एक संस्था आहे एडीआर म्हणून त्यांचा एक रिपोर्ट आलेला आहे आणि तो रिपोर्ट जो असतो त्यांचा रिपोर्ट हा अत्यंत ऑथेंटिक रिपोर्ट मानला जातो निवडणुका झाल्यावर देशातल्या सर्व मतदारसंघांचा त्या अभ्यास करतात मत मतमोजणी असेल किंवा इतर काही संदर्भात असून त्याचा अभ्यास करतात आणि ते त्यांचा एक अहवाल देतात तो अहवाल असं सांगतो की देशातल्या एकूण पाचशे अडतीस लोकसभा मतदारसंघात हेराफेरी झालेली आहे पाचशे अडतीस लोकसभा मतदारसंघात जी आपल्या नजरेत येऊ शकली नाही पाचशे अडतीस लोकसभा मतदारसंघात असं आढळून आला या संस्थेला प्रत्यक्ष झालेलं मतदान प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मोजलेली मतं त्यांच्यामध्ये तफावत आहे तीनशे बासष्ट मतदारसंघ असे आहेत त्यात तीनशे बासष्ट मतदारसंघ झालेले मतदानाचे जे आकडे आहेत त्याच्यापेक्षा किमान साडेसहा लाख मतं कमी दिसत आहेत <coughs> साडे सहा लाख मत कमी दिसत आहेत एकशे शहात्तर मतदारसंघ असे आहेत त्यात साधारण दोन लाख मतं जास्त मोजली गेलेली आहेत दोन लाख मतं जास्त मोजली गेली आहेत हा आकडा आपल्याला फार कमी दिसतो आहे छत्तीस लाख दोन लाख पण या महाराष्ट्रामध्ये चार मतदारसंघ असे आहेत जे आपण अत्यंत कमी मताने हारलेलो आहोत पन्नास पासून ते बारा हजार आणि पंधरा हजारपर्यंत लक्षात घ्या मुंबईतली जागा अठ्ठेचाळीस मताने आपण हारलो हात किलगणीची जागा आपण बारा हजार मताने हरलोय बुलढाण्याची जागा आपण अत्यंत कमी मताने हरलोय हे जे कमी मोजले आणि जास्त निघाले त्यानंतर उत्तर प्रदेशमधले नऊ मतदारसंघ हे शंभर ते हजार मतांनी भाजपचा विजय दाखवलेला आहे बिहारमध्ये याच पद्धतीने झालंय आणि या सगळ्यांचा जर मतांचा आकडा मोजला तर तो नेमका एवढाच आहे सात लाख जिथे आपलं लक्ष नव्हतं मतदान केंद्रावरील आपल्या लोकांनी जरासा गाफीलपणा दाखवला आणि त्याच्यामुळे ते अशा प्रकारचे विजय ते, प्रकार ते चोरू शकले आपल्याकडनं हिसकावून घेतले शकले नाहीतर भारतीय जनता पक्षाचा पराभव हा झालेलाच होता आणि अशा प्रकारचे किमान पस्तीस ते चाळीस मतदारसंघ या देशामध्ये असे होते जे या पाच ते सहा लाखाच्या ज्या चोरलेली मतं आहेत लहान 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 की त्यांनी आपल्याकडे विजय हा शेवटच्या क्षणी त्यांनी हा मिळवलेला आहे मी आपल्याला यासाठी सांगतोय अशा प्रकारचं उद्योग आणि धंदे हे विधानसभेत अधिक मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता मला दिसते आहे हे जे आपण शिबिर घेतलेलं आहे जे आपण अपन मार्गदर्शन आपल्या नेत्यांचं सहकाऱ्यांचं आमचं ऐकलेलं आहे त्या मार्गदर्शनाबरोबर जिथे आहात त्या जमिनीवर एखाद्या योद्धाप्रमाणे शेवटच्या मिनिटापर्यंत तुम्ही उपस्थित राहिलं पाहिजे प्रत्येक मताची मोजणी होईपर्यंत तुम्ही तुम तिथे उपस्थित राहिलं पाहिजे तसं झालं नाही तरी जे आज माझ्यासमोर आकडे आलेले आहेत आणि त्याच्यातून किमान पस्तीस ते चाळीस जागा आपल्या हातातून निसटलेल्या आहेत त्याच्यात शिवसेनेच्या चार जागा आहेत लक्षात घ्या त्या चार जागा आपल्या हातामध्ये आज असत्या तर आपण चौदा पंधरा जागा जिंकून या महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर असतो विधानसभेमध्ये अशा प्रकारचा गाफीलपणा आपल्याकडे असता कामा नये बाकी इतर अनेक गोष्टी आहेत मग अशी मार्गदर्शन अनेक विषयांवरती केलेलं आहे पण शिवसेनेला निवडणुका नवीन नाही भास्करराव आपण सांगितलं आपण अनेक जय पाहिलेत अनेक पराभव पचवलेत त्यातून आपण उभे राहिलो हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे असताना आणि त्यांच्यानंतर उद्धवजी असताना अनेक वार आपण छातीवरी झेलले आणि पाठीवरी झेललेले आहेत बाळासाहेब ठाकरे ते नेहमी सांगायचे इंदुदय सम्राट माझ्या पाठीवर इतके वार झाले इतके घाव झालेत आता नवीन घाव झेलण्यासाठी माझ्या पाठीवर जागा राहिलेली नाही या सगळ्या प्रसंगातून आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि इथपर्यंत येत असताना आपण माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जी लढाई तो संघर्ष आपण करतो आहोत तो संघर्ष करणं सोपं नव्हतं उद्धवजीचे काल म्हणाले जो त्यांचा त्रागा होता एकतर माझ्या काळजात गेलेला तो शब्द आहे एकतर तू राशीन किंवा मी राहील आणि हीच आपली टॅग लाईन आहे निवडणुका जिंकण्याचे लक्षात घ्या आपल्या नेत्याच्या तोंडातून निघालेला हा विजयाचा मंत्र आहे ही लढण्याची ताकद ही तलवार आहे उद्याच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला जिंकायचा असेल हा महाराष्ट्र काबीत करायचा असेल तर एकतर तू राशी तू <çuk> किंवा मी राहीन या जिद्दीनं आपण मैदानामध्ये या रणांगणामध्ये उतरायला पाहिजे आणि ही जिद्द पाहिजे तू जाशील आणि मीच राहीन हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर कोणावर प्रेम करत असेल श्रद्धा ठेवत असेल तर तो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांची शिवसेना आहे की एकनाथ शिंदे यांच्यासारख्या चोर लोफांगेना अशा सहज चोरता येणार नाही अजिबात नाही आज या पुण्याच्या भूमीवर जे शिबिर आपण घेतो आहोत या पवित्र भूमीमध्ये त्याचं महत्व तुम्ही समजून घेतलं पाहिजे इथून सुरुवात होते आपण मग अशी सांगत छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचा सोन्याचा नांगर या मातीमध्ये लावला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचं पीक काढलं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या फॅन्स क्लबचे मेंबर आहोत औरंगजेबाचे नाही हे मी वारंवार सांगतो आणि पुन्हा सांगतो छत्रपती शिवाजी महाराज इथे जन्माला आले औरंगजेब गुजरातला जन्माला आलाय औरंगजेबाची भाषा गुजराती होती शिवाजी महाराजांची भाषा मराठी होती औरंगजेबाचे व्यवहार उर्दू बरोबर गुजरातीतून चालत होते जी औरंगजेबाची वृत्ती आहे ती भारतीय जनता पक्षाची वृत्ती आहे मी त्यांना का म्हणतो तुम्ही औरंगजेबाच्या औलादात मी का म्हणतो उद्धवजी का म्हणतात औरंगजेब हा दिल्लीतून महाराष्ट्रात आला गुजरातला गेला आखा देश फिरत राहिला राज्य काबीज करत राहिला हे पाहिजे मला ते पाहिजे मला देवळं तोडत होता मंदिरं तोडत होता औरंगजेबाला शे पाचशे बायका होत्या तर त्याच्या काही पट्ट राण्या होत्या एकदा त्याला का त्या राणीने विचारलं महाराज जहापणा औरंगजेबाला फावल्या वेळामध्ये टोप्या विडण्याचा छंद होता मोदींना पण असे खूप छंद आहेत धार्मिक तेही तपशेला बसतात औरंगजेबी ध्यान करत होता जपमाल ओढत होता आपण त्याचे फोटो पहा आणि विणलेल्या टोप्यात तो अनाथ आश्रमात वाटत होता औरंगजेबाच्या करा आणि न विचारलं औरंगजेबाला की जहापणा तुम्हाला नक्की काय करायचं आहे काय मिळवायचं आहे औरंगजेब म्हणाला त्या बेगमला त्याच्या आता मी महाराष्ट्रावर स्वारी करणार आहे आधी आधी मी महाराष्ट्र काबीज करणार महाराष्ट्र काबीज केला की के मी दक्षिणेकडे जाणार अशा तऱ्हेने मी संपूर्ण राज्य संपूर्ण देश काबीज केला तू या देशाच्या आजूबाजूचे इराण अफगाणिस्तान वगैरे हे सुद्धा भाग ताब्यात घेणार आणि मग मी जगाचा राजा झाला की मी शांतपणे जगायला सुरुवात करीन राणी त्याला म्हणाली जहापाना मग तुम्ही आत्ताच लिवांतपणे का जगत नाहीत ते सगळं असताना हा निवांतपणा तुम्हाला कधी मिळेल औरंगजेबाच्या आयुष्यात तो निवांतपणा आला नाही आणि या महाराष्ट्रात त्याची कबर खडली गेली आणि भारतीय जनता पक्षाची कबर सुद्धा औरंगजेबाप्रमाणे या महाराष्ट्रातच खडण्याचं राष्ट्रकार्य इथे आपल्याला करावं ला लागणार <स्तुणति> हिंदू हृदय सम्राट सांगायचे उद्धवजी सांगतात नेहमी सांगत होते किती गिळायचं आहे तुम्हाला भारतीय जनता पक्षाला अरे तुम्ही अनेक राज्य जिंकली देशात तुमची सत्ता आहे तरी तुम्ही महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला गिळण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला पसणार नाही तुम्ही शिवसेना गिळण्याचा जो प्रयत्न केलात बाकी तुम्ही काही गिळला असेल पण शिवसेना हा आगीचा लोळ आहे तो तुम्ही गिळलात तो तुम्हाला पसणार नाही आणि आपल्याला शिवसैनिकांना मराठी माणसाला खास करून मी सांगेन ह्या वेळेला जाग करावं लागेल शिवसैनिकांना ही लढाई मराठी माणसाच्या अस्मितेची आणि अस्तित्वाची आहे भारतीय जनता पक्ष किती गोंधळ आलेला आहे तो मला मी थोडक्यात सांगतो आणि माझं भाषण संपवतो साहेब आलेले आहे दोन दिवसापूर्वी बातमी आहे उद्धवजी पण वाचली असेल हिंदूंच्या एकगठ्ठा मतदानासाठीच रणनीती आखणार आहे बरं का हिंदूंच्या एकगठ्ठा मतांसाठी भारतीय जनता पक्ष रणनीती आखणार आहे विधानसभेत याचा अर्थ लोकसभेत त्यांना हिंदूंची मतं मिळालेली नाहीत त्यांना आता हिंदूंच्या मतांसाठी रणनीती आखावी लागते विधानसभेला म्हणजे त्यांना स्वतःला हिंदूंचा पक्ष समजणार हिंदूंचे नेते समजणारे यांना हिंदूंची मतं मिळाली नाहीत आम्हाला म्हणता मुसलमानांची मतं मिळाली होय आम्हाला मुसलमानांची मतं मिळाली या देशातल्या सर्व अधिकृत नागरिकांची मतं आम्हाला मिळालेली आहेत तर हिंदू आहेत मुसलमान आहेत जैन आहेत पारशी आहेत सकाळी मी पुण्यात होतो एका ठिकाणी चालायला गेलो माझ्या मागे एक उंच धिप्पाड म्हातारा म्हणून धावत होता त्या एका मैदान त्यांनी थांबवलं आप राऊ साहेब आहे मी जय महाराष्ट्र म्हणजे मेरा नाम अमुक अमुक शेवटी इराणी मी पारशी हो पारशी हू लेकिन शिवसेना पोहोत दिया, है, जी को हो दिया। <laughs> या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी महाराष्ट्रात उद्धवजींना मतदान केलेलं आहे ते काय सांगतात बहुसंख्य हिंदूंनी महाराष्ट्रात शिवसेनेला मतदान केलं आकडे पहा बहुसंख्य मुस्लिमांनी आम्हाला मतदान केलंय ख्रिश्चनांनी मतदान केलंय सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान केलंय कारण या राज्यामध्ये जर आश्वासक सेरा कोणता असेल तर तो माननीय उद्धव साहेबांचा आहे आणि हा विचार सुद्धा ही भूमिका सुद्धा आपल्याला यापुढे महाराष्ट्रात घराघरात न्यावी लागेल तर हिंदूंच्या एक गठ्ठा मतदानासाठी ते आता कामाला लागलेत मग तीस पस्तीस वर्ष का झक मारत होता याचा अर्थ असा आहे उद्धवजी तुमच्यासोबत ही शिवसेना होती म्हणून तुम्हाला हिंदूंची मतं मिळत होती आता आम्ही तुमच्या बरोबर नाही तुम्हाला हिंदू मतांसाठी आता धडपड करावी लागेल पण जेव्हा हे हिंदू म्हणून मतं मागायला येतील तेव्हा त्यांना प्रश्न विचारला पाहिजे दहा वर्ष आपली सत्ता या देशामध्ये आपण हिंदूंसाठी काय उद्या पाच ऑगस्ट आहे परवा उद्या गटारी आहे आपला सण आहे परवा पाच प्रश्न आहे पाच ऑगस्टला काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम काढण्याला पाच वर्ष होत आहेत हिंदुत्वाच्या नावाखाली हे कलम काढण्यात आलं तीनशे सत्तर त्याला पाच वर्ष पूर्ण होत आहेत पाच वर्षामध्ये काश्मीरमधल्या हिंदूंसाठी हिंदू कश्मीरी पंडितांसाठी या सरकारने काय केलं हा साधा प्रश्न विचारा कश्मीरी पंडित आपल्या घरी जाऊ शकले का घर वापसी झाली का हा प्रश्न विचारा आजही काश्मीरची परिस्थिती जशी होती तशीच आहे फक्त त्या प्रश्नाचं राजकारण केलं आपण हिंदू आहात भाजपवाल्यांना विचारा संघवाल्यांना विचारा आपण हिंदू आहात मग एका प्रश्नाचं उत्तर द्या म्हणावं आपण गो काय ते गाईचे भक्तात गोमाता आम्ही कोण आहोत मग गाई, हो। गाई कापणाऱ्या गाईचं मांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं दोन हजार कोटीचा निधी का घेतला आपण हिंदुत्ववादी आहात ज्यांनी बीफ कंपन्याकडून बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्याकडून दोन हजार कोटी रुपये घेतले ज्या भारतीय जनता पक्षानं त्यांना हिंदुत्ववादी अधिकार नाहीये आपण हिंदुत्ववादी आहात परवा आपल्याकडे जे शंकराचार्य महाराज आले होते अभिमुक्तेश्वरानंद मुक्तेश्वर त्याने उत्तम विषय मांडला केदारनाथच्या मंदिरातलं पाचशे किलो सोनं ह्या लोकांनी भाजपला गायब केलंय ज्या केदारनाथच्या गुहेमध्ये नरेंद्र मोदी हे तपस्या करायला जातात निवडणूक झाल्यावर गुहेत बसतात तपस्या करतात पंधरा कॅमेऱ्यांसह हो। केदारनाथच्या मंदिरातलं पाचशे किलो सोनं कोणी चोरलं कुठे गेलं पाचशे किलो सोनं हा प्रश्न एक हिंदू म्हणून आपण त्यांना विचारायला हवा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न अयोध्येच्या <laughs> रामाच्या आपण मालक झाला होता आज राम गळक्यात छपराखाली कोणी बसवलाय प्रभू श्रीराम नव्या मंदिरात गळक्यात छपराखाली बसलाय माझं उद्धवजींना आहे उद्धवजी आपण अयोध्येत जाऊन त्या गळक्या छपराखाली रामाला आपण पुन्हा एकदा सुरक्षित जागेमध्ये नेण्यासाठी एखादं आंदोलन करावं लागेल ज्या हिंदूंचा देव हिंदूंचा राजा त्याच्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं गळक्यात छपराखाली बसवल्या छत्री लावलेली आहे हे किती काळ चालणार आपण जेव्हा हिंदू म्हणून जेव्हा ज्या गोष्टी करतो तेव्हा नुसतं मतांसाठी हिंदुत्व नाही जे जे माननीय बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं आहे कोटाचा प्रश्न महत्वाचा आहे नोकरीचा प्रश्न महत्वाचा आहे रोजगाराचा प्रश्न महत्वाचा आहे शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि विदर्भात होत आहेत हे सगळे प्रश्न आहेत ना सगळा हे सगळे प्रश्न घेऊन आपल्याला पुढले दोन महिने लागेल जावं लागेल बोलावं लागेल लागे। उत्तम वक्त्यांना समोर जावं लागेल गावागावात जावं लागेल आणि मुख्य म्हणजे एक जिद्द पाहिजे आपल्या पक्षामध्ये हा मंत्र नको तू राशी किंवा मिळेल की मला मिळेल नाही तुला बघून घे नाही उद्धवजी उमेदवार आहे आधी सत्ता येऊ द्या सर्वांना सर्व काही मिळेल शिवसेना ही सर्वांसाठी आहे शिवसेना ही सु... सूर्याच्या किरणांसारखी आहे सूर्याची किरण जसा कंजुषपणा करत नाही उगवल्यावर ती सगळ्यांसाठी असतात ती खिडकीतूनही जातात ती फटीतूनही जातात ती दारातूनही जातात असा हा शिवसेनेचा विचार आहे शिवसैनिकांनी आत्मसात केला पाहिजे माझ्यासारखा माणूस तृप्त आहे मी सांगतो मला या पक्षाने इतकं दिलेलं आहे या पक्षात मला मरण आलं तरी चालेल पण मी शरण जाणार नाही या पक्षासाठी घरी प्रत्येकाला या पक्षाला पक्षानं प्रतिष्ठा दिलेली आहे जगण्याची जिद्द दिलेली आहे इथे बसलेले सर्व पक्षाचे नेते उपनेते महिला आघाडीच्या नेत्या असतील पदाधिकारी असतील युवासेनेचे पदाधिकारी असतील पुढल्या दोन महिन्यामध्ये आपापसामधल्या मनातली जळमट पहिली दूर केली पाहिजे आणि एक ज्वलंत असा पक्ष जो आज उद्धवजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे ती मशाल ही मशाल आपण पेटत ठेवली पाहिजे आणि हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे ऋण आपल्याला घडायचे असतील या महाराष्ट्रावरचे मराठी माणसावरचे तर आपल्याला या महाराष्ट्रामध्ये गद्दारांना गाडून मी खाली गद्दारांचा उल्लेखच करत नाही गद्दार मिलेले आहेत माझ्या भाषणाखाली गद्दारीचा उल्लेखच नसतो लोकसभा निवडणुकीमध्ये गद्दारांचं फास स्मशान झालेलं आहे आता आपली लढाई आहे सत्तेवर येण्याची महाराष्ट्र काबीज करण्याचे जिंकण्याची आणि या महाराष्ट्राला लढावं कसंही सांगण्याची गरज नाही हा महाराष्ट्र कायम लढत आलेला आहे आणि या लढणाऱ्या महाराष्ट्राचं कोणी प्रतिनिधित्व करत असेल तर ती फक्त शिवसेना करते हे लक्षात घ्या आज या महाराष्ट्रामध्ये माननीय साहेबांच्या नेतृत्वाविषयी ने एक असा विश्वास आहे जर आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले तर आपण किमान एकशे साठ जागा जिंकून आणू अशा प्रकारचं वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये आहे पण शेवटी आपण शब्दाला पक्की आहोत की महाविकास आघाडी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हो पुढे जाईल आणि या महाविकास आघाडीचं सर्वोच्च नेतृत्व हे आपल्याच पक्षाकडे राहील यासाठी सर्वाधिक आमदार शिवसेनेचे निवडून आणणं हे माझ्यासह प्रत्येक शिवसैनिकाचं कर्तव्य आहे इतकं मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र खबर औरंगाबाद तक लाइक सब्सक्राइब अँड प्रेस द बेल आइकन